उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा मी आणि मुलं मस्त असा आस्वाद घेत आहोत. आठवड्यातून जवळजवळ दोन ते तीन मूवी तरी मी मुलांसोबत मस्त एन्जॉय करते. दुपारी आम्ही केसरी टू हा मूवी बघितला आणि आता संध्याकाळची वेळ आहे, बाहेर पावसाचं वातावरण आहे. पाऊस आणि चहा हे कॉम्बिनेशन तर आपल्याला माहितीच आहे. आता चहा उकळायला जवळजवळ दहा ते बारा मिनिटं लागतात आणि मी स्वतःसाठी एक असा नियम बनवून घेतलेला आहे की इतर कोणतं महत्त्वाचं काम जर नसेल तर किचनमधलंच काही ना काहीतरी काम करत राहायचं. आणि आपल्याला माहिती आहे की किचनमध्ये जर आपण कामं शोधायला गेले ना तर आपल्याला एक एक जर काम आपण शोधायला गेले तर आपल्याला नक्कीच खूप सारी कामं मिळूनच जातील. तर मी काय केलं, दुपारची जी काही भांडी होती ना ते जवळजवळ मी बरोबर दहा मिनिटाचा टायमर लावलेला. टायमर म्हणण्यापेक्षा माझ्या किचनमध्येच घड्याळ आहे, तर दहा मिनिटामध्ये ही सर्व भांडी मी घासून घेतली. चहासुद्धा तयार झालेला आहे. आता मस्तपैकी चहाचा आनंद घेते. आणि ज्या माझ्या मैत्रिणी आधीपासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, ही माझी चिमुकली, माझ्या लहान बहिणीची मुलगी, जिची मी रीलसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली होती, ती आता दोन वर्षाची झालेली आहे आणि रोज संध्याकाळी आमच्या इथे ती खेळायला येते. आता चहा झाल्यानंतर जी काही आपली संध्याकाळची कामं आहेत ती मी थोडीफार आवरून घेते, जसे की कपडे फोल्ड करणं किंवा इतर काही छोटी मोठी साफसफाई वगैरे करायची असेल तर ती करणं. दिवाबत्तीची वेळ व्हायला आलेली आहे, तर आज गुरुवार होता, विचार केला छान असा आंब्याचा शिरा बनवते आणि सोबत आमचा रगडा बनवण्याचा प्लॅन सुरू होता. तर माझ्याकडे काळे तर माझ्याकडे सफेद वाटाणे थोडेसेच होते, म्हणून मी काय केलं त्याच्यामध्ये थोडेसे काबुली चणे भिजत घातले होते आणि मस्त असा मँगो शिरा बनवून तयार आहे. केसर आंब्याचा मी बनवला होता. मला माहिती नाही कशाला, पण हापूसपेक्षा ना केसर आंबा खूप जास्त आवडतो आणि आमच्या झाडाचेच आंबे आहेत. तर आता रगडा म्हटल्यानंतर त्याला चटणी वगैरे तर लागतेच, तर हिरवी चटणी मी बनवली पटकन आणि मिरची बघा कशी झाकणामध्ये अडकून राहिलेली आहे. ती गोड चटणी फ्रीजमधली संपलेली होती आणि ती बनवण्यासाठी माझ्याकडे चिंचसुद्धा नव्हती. पण आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टी खायची इच्छा होते ना, तर आपण गृहिणी काहीतरी जुगाड करण्यामध्ये एक्सपर्ट असतोच ना. तर मी काय केलं, माझ्याकडे जे खजूर होते त्याच्या बिया काढून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि हा मी एक एक्सपेरिमेंट केला होता. माझ्या मावशीने मला आंबोशी दिल्या होत्या, तर त्याचं ना मला ते दुकानामध्ये अपलम चपलम करून मिळते, तर मी ते टेस्ट केलं होतं. तर ते बनवण्याचा मी प्रयत्न केला होता आणि ते खूप छान झालं होतं. मग त्याचे काही चमचे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्यामध्ये थोडीशी बडीशेप टाकून मस्त अशी झटपट गोड चटणी बनवून तयार केलेली होती. आता मी रगडा वगैरे हा बॉईल केला आणि त्याच्यानंतर ना तो असेंबल करत असताना मी मस्त असा व्हिडिओ शूट करण्यासाठी ठेवला होता आणि मला वाटलं की व्हिडिओ शूट होतोय, पण मला माहिती नाही, मला असं वाटतं मी व्हिडिओ ऑन करायलाच विसरलेली आणि मग ती क्लिप शूटच झाली नाही. पण नेक्स्ट टाईम कधी बनवलं ना तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अतिशय अप्रतिम असा रगडा झाला होता. त्याच्यामध्ये मी काय केलं होतं ना, मेथीची जी मठरी असते ना ती टाकली होती. वरून रगडा, कांदा, टोमॅटो, चटणी आणि कोथिंबीर असा मस्त आमचा संध्याकाळचा जेवण होतं. जेव्हापासून सुट्ट्या पडलेल्या आहेत ना तेव्हापासून संध्याकाळी असंच काहीतरी चटपटीत बनवते, जे हलकं-फुलकं पण असतं आणि खूप जास्त टाईम कन्झ्युमिंगसुद्धा नसतं. तुमच्या उन्हाळी सुट्ट्या कशा चालल्यात कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.